नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 4 वर्षाची बाग आहे आणि आपल्या कन्सल्टन्सीखाली आपल्या नियोजनाखाली बाग चाललेली आहे. तर ही बाग गेल्या वर्षी आपल्याकडेच होती आणि ह्याचं उत्पन्न एका झाडाला 25 किलो उत्पन्न निघलेलं आहे आणि ह्या वर्षी पण आपल्याकडेच बाग आलेली. तर बघा, ही बाग आहे पाचवं वर्ष चालू आहे. कंडिशन बघा बागेची, ह्या कंडिशनमध्ये बाग आहे आणि कळीची संख्या बघा किती. आणि कळी हे काय होतं, बऱ्याच शेतकऱ्यांना प्रॉब्लेम काय येतो, तर आमची कळी काळी पडते, अशी काळी पडते आणि गळून जाते. इथं ती दिसते तशी काळी पडते आणि गळून जाते. तर शेतकरी मित्रांनो, त्याला काय बुरशीचा अटॅक नसतो, काय नसतो. सीताफळाची कळी ही पाकळी जी आहे, ही वरची जी पाकळी दिसते तुम्हाला, ती काळीच पडते आणि काळी पडल्यानंतर ते गळून जाते. आणि काळी पडून गळून गेली तर ह्या वरचा जे देठ दिसतोय तुम्हाला, तर ते हिरवा असेल तर सेटिंग होतं आणि हिरवा नसेल तर ते पूर्णपणे गळून जातात. तर हेच तर बघितलं तर हे हिरवं नाही, पिवळंच आहे. तर हे सहज गळून आलेले आहे आणि त्याच्यात आत बघितलं तर सेटिंग झाल्यासारखं दिसतं. आणि शेतकरी म्हणतात की आमची कळी सेटिंग झालेली कळी ही काळी पडून गळून जाते. का गळून जाते तर ते आज ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. कळी जर वाकडी होऊन गळत असेल तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, काळी पडत असेल, वाकडी होत असेल किंवा गळत असेल तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे. बघा, ही पिवळी पडलेली आणि बऱ्यापैकी ह्याची जी ही दिसते तुम्हाला पाकळी, तर ती काळी पडण्याच्या मार्गावर आहे आणि ती बुरशीसारखी दिसते. तर त्याला बुरशी नसते, ते काळी ही पडतीच. देशी सीताफळाचं बघितलं, गोल्डनचं बघितलं, बाळानगर बघितलं तर ते काळं पडतंच आणि ते गळून जातं. तर गळून गेल्यानंतर वरचे जे देठ असेल ते हिरवा असेल ते सेटिंग होणार, नसेल तर गळून जाणार. तर त्यासाठी आपल्याला काळं पडून जर गळत असेल तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, चिलेटेड कॅल्शियमची फवारणी घ्यायची, जेणेकरून आपल्याला लवकरात लवकर रिझल्ट मिळेल. आणि ड्रिपने कॅल्शियम नायट्रेट सोडण्यापेक्षा वरनी फवारणी केलेलं कधीही चांगलं. पाऊस असेल, जमिनीला वापसा नसेल तर त्या पिरियडमध्ये तुम्ही जमिनीतून कॅल्शियम बोरॉन न देता फवारणीतून घेऊ शकताय आणि त्याचा रिझल्ट चांगला मिळेल तुम्हाला. तर हे करा. आणि वाकडी होत असेल, गळत असेल जास्त तर शेंडा स्टॉप करण्यासाठी 05234 असेल, 04040 असेल सेटिंगसाठी आणि शेंडा स्टॉप करण्यासाठी ते पण फायद्याचं आहे आणि रिझल्ट तुम्हाला जबरदस्त मिळून जातील. तर असे नियोजन करा. खालची जर कळी गळली तर वर आपल्याला किती पानाव कळी ते लक्ष ठेवा. कळी निघत नसेल तर कळीची ग्रेड सोडा, 645 6 सोडा, महाफ्लोरा सोडा. असे चांगले मटेरियल वगैरे मिळून जातील तुम्हाला चांगले. इंडिया ग्रोचं ग्रो मॅजिक ॲडव्हान्स सोडा, फवारणी द्या तर तुम्हाला चांगला रिझल्ट त्याचा मिळून जाईल सेटिंगसाठी. आणि सीविड असेल, फुलविक असेल आणि ॲमिनो ॲसिड असल्यामुळं कळी ही चांगली निघेल, कळीचा स्ट्रोक चांगला चालेल आणि सेटिंगला मदत होईल.
तर अशी थोडक्यात माहिती सांगितलेली, बागेची कंडिशन दाखवलेली. ज्या काही शेतकऱ्यांना कन्सल्टन्सी पाहिजे असेल आणि पूर्ण 100% रिझल्ट पाहिजे असेल, बाग 4-5 वर्षे फेल जात असेल, उत्पन्न त्यात काहीच मिळत नसेल, तर आपल्याशी कॉन्टॅक्ट नंबर देतो आहे मी, कॉन्टॅक्ट करा आणि पूर्ण टोटल तुम्हाला मार्गदर्शन मिळून जाईल. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकवर. धन्यवाद.